यांच्या सहकार्याने अनेक लोकांना आपण हात पाय कॅलिपर कुबड्या वॉकर स्टिक अशी अनेक साधनं देण्यापूर्वी जी तपासणी करावी लागते ती पूर्व तपासणी आणि पूर्व नोंदणी सुद्धा या ठिकाणी आपण करणार आहोत अशा या सुंदर कार्यक्रमासाठी आणि समाज उपयोगी कार्यक्रमासाठी आज व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आदरणीय आमचे मार्गदर्शक गुरुबंधू ज्यांनी अयोध्येमध्ये पहिलं कीर्तन केलं ते जगद्गुरु कृपांकित चेतनानंद तथा पंकज महाराज गावडे विघ्नर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन नेहमीच आम्हाला पाठीवर थाप देऊन बळ देणारे आदरणीय सत्यशील दादा शेरकर आमचे दुसरे सहकारी मित्र आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे कारखान्याचे माजी चेअरमन विद्यमान संचालक आदरणीय देवदत्तजी साहेब शरद लेंडे साहेब माऊली शेठ खंडागळे आदरणीय बी ओ भोईर साहेब त्याचबरोबर मायाताई गावडे डॉक्टर अश्विनी कुळमेथे तालुका आरोग्य अधिकारी जाईताई खामकर ज्या स्वतः शंभर टक्के अंदा आहेत परंतु भारतातील महाराज तुम्हाला तर माहीतच आहे परंतु सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो भारतातील पहिलं कॉलेज दिव्यांगांसाठी चालू करणाऱ्या जायताई खामकर या ठिकाणी उपस्थित आहेत व्यासपीठावर अंकुशशेठ आंबले गुलाबशेठ मारखे मोईशेठ ढमाले त्याचबरोबर आमचे तुषारभाऊ थोरात बरीच मंडळी सगळ्यांचंच नाम या ठिकाणी घेणं गरजेचं आहे परंतु वेळेअभावी कोणाचाही नाम उल्लेख न करता सन्मान्य व्यासपीठ उपस्थित सर्वच मान्यवरांचं दिव्यांग बांधवांचं मनापासून स्वागत करतो खरंतर डिसेंट फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आणि ओ एन सी कंपनीच्या सी एस आर फंडातून आज आपण एकशे वीस दिव्यांग बांधवांना तीनचाकी सायकलचं वाटप करतो आहे गेल्या वर्षीसुद्धा आपण गेल्या वर्षी त्याच्या आदल्या वर्षीसुद्धा वर्षी जवळपास एकशे एक्कावन्न तीनचाकी सायकलचं वितरण आपण त्या निमित्तानं केलं होतं आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरंतर डिसेंट फाउ फाउंडेशनच्या कार्यवहाराचं सुद्धा सर्व मान्यवरांच्या शोभास या ठिकाणी प्रकाशन झालेलं आहे मला या ठिकाणी डिसेंट फाउंडेशन संस्थेची स्थापना आठ वर्षापूर्वी झाली आणि मला सांगायला अभिमान वाटतो या आठ वर्षास या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सामाजिक शैक्षणिक कृषी आणि आरोग्यविषयक असे विविध उपक्रम राबवून गोर गरीब गरजू आणि वंचित लोकांच्या जीवनात आनंद निर्माण करण्याचा संस्थेच्या माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकांसाठी काम केले जाते त्यामध्ये मुले असतील मुले अस मुली असतील महिला असतील ज्येष्ठ नागरिक असतील शेतकरी आणि दिव्यांग बांधव या सर्वांसाठीच संस्था काही ना काहीतरी उपक्रम राबवत आहे त्यातलाच आजचा हा उपक्रम म्हणजे तीनचाकी इलेक्ट्रिक सायकलचे वाटप त्याचबरोबर दुसरेही उपक्रम संस्थेच्या माध्यमातून आपण सुरू आहेत खरं तर कुठल्याही कंपनीचा सी एस आर फंड आणायचा म्हणजे किती काष्टाचं काम असतं हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे परंतु माझ्या पाठीशी खंबीरपणे नेहमी उभे असणारे माझे धाकटे बंधू महेंद्र बिडवई संस्थेचे अध्यक्ष आहेत त्याचबरोबर उपाध्यक्ष योगेश धर्मे असतील त्यांचा सर्व पुण्यातली टीम आहे या टीमच्या माध्यमातून खरं तर आपण हे सर्व करू करू शकतो म्हणून मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्याचबरोबर डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आपण जे अनेक उपक्रम राबवतो आहे त्यामधला कळी उमलताना हा एक उपक्रम किशोरोईन मुली मानसिक आरोग्य शारीरिक आरोग्य वैयक्तिक स्वच्छता मासिक पाळीत घ्यावायची काळजी आणि स्वसंरक्षण जनजागृती अभियान आपण डिसेंट फाउंडेशनच्या मा राब माध्यमातून राबवतो आहे त्यामध्ये आपल्याला पन्नास महिला वैद्यकीय अधिकारी मदत करता येते पाच महिला वकील मदत करतात आहे पाच महिला पोलीस अधिकारी आपल्याला मदत करतात आहे आणि आत्तापर्यंत पंचवीस हजार मुलींपर्यंत हा उपक्रम आपण पोचवलेला आहे त्यांना मोफत इको फ्रेंडली सॅनिटरी पॅड आणि कळी उमलताना आपली एक पुस्तिका आहे ह्या पुस्तिकेचंसुद्धा आपण आत्तापर्यंत त्यांना वाटप केलेलं आहे दुसरा उपक्रम संस्कार स्वच्छतेचा संस्कार स्वच्छतेचा या उपक्रमाच्या अंतर्गत आपण जवळपास शंभर शाळांना स्वच्छतेचे किट दिलेले आहेत एका किटची किंमत दहा हजार रुपये आहे त्याचबरोबर पंचेचाळीस शाळांना आपण प्रथमोपचार पेट्यांचा वाटप केलेलं आहे शाळे शाळेमध्ये त्या ठिकाणी प्रथमोपचार पेट्या वाटायचं आपण काम केलेलं आहे त्याचबरोबर कीटकनाशकांचा सुरक्षित वापर जनजागृती अभियान शेतकऱ्यांना फवारणी करताना काय काळजी घ्यायची याचं आपण मार्गदर्शन करतो त्यांना सेफ्टी किटचं वाटप करतो त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांना आपण बॅटरी पंपाचं सुद्धा वाटप केलेलं आहे फवारणीसाठी लागणारा बॅटरी पंप असेल जैविक औषधं असतील याचंसुद्धा आपण डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना वाटप केलेलं आहे त्याचबरोबर डिसेंट फाउंडेशनचा पुढचा उपक्रम डिसेंट स्कूल डिसेंट स्कूलच्या माध्यमातून आपण मोफत संगणक प्रशिक्षण आपण विद्यार्थ्यांना देत आहोत या योजनेअंतर्गत पुणे जिल्ह्यातील भोर मावळ मुळशी वेल्ला आणि जुन्नर या पाच तालुक्यातील शाळा आपण दत्तक घेतल्या त्या शाळांमध्ये संगणक कक्ष असेल किंवा त्या शाळेचं इतर नूतनीकरणाचं काम असेल हे आपण डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून अद्यावत केलेलं आहे अनेक मुलांना त्या ठिकाणी संगणकाचं प्रशिक्षण देण्याचं काम केलेलं आहे दुसरा एक महत्त्वाचा उपक्रम एक साडी तिच्यासाठी या उपक्रमाअंतर्गत दिवाळीच्या सणाला आपण ऊसतोडणी कामगार महिला असतील विडभट्टी कामगार महिला असतील आदिवासी भागातील महिला असतील कातकरी समाजातील महिला असतील डोंगराळ भागातील महिला असतील या महिलांपर्यंत दिवाळीचा फराळ आणि एक साडी पोचवण्याचं काम आपण गेल्या तीन वर्षापासून करतो आहे दरवर्षी पाच हजार महिलांपर्यंत ह्या दिवाळी फराळ आणि साडी पोचवण्याचं काम आपण केलेलं आहे त्याच्या पुढचा एक उपक्रम महत्त्वाचा महिलांसाठी आपण जो घेतो आहे तो आस्था कॅन्सरपूर्व तपासणी आणि जनजागृती अभियान या अभियानाअंतर्गत जसं पंजाबला हरित क्रांती झाली आणि तिथं मोठ्या प्रमाणात कॅन्सरचं प्रमाण वाढलं तसंच आपल्या तालुक्यातसुद्धा पाच धरणं झाली आणि मोठ्या प्रमाणात कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे परंतु हे वाढत असताना म पुरुषांमध्ये तर कॅन्सर आहेच परंतु महिलांमध्ये सुद्धा स्तनाचा कॅन्सर खूप मोठ्या प्रमाणात आहे म्हणून डिसेंट फाउंडेशनने आठ लाख रुपयाचं मशीन घेऊन गावोगावी जाऊन त्या ठिकाणी ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग मशीनद्वारे महिलांची आपण चेकअप करतो आहे त्यामध्ये डोके हॉस्पिटलच्या आमे डोके असतील डॉक्टर वर्षा गुंजाळ मॅडम असतील डॉक्टर अश्विनी कुळमेथी मॅडम असतील या सर्वांचं आपल्याला सहकार्य लाभत आहे आणि जवळपास पाच सहा ऑपरेशनसुद्धा आपण त्या निमित्तानं फ्री केलेले आहे ज्या तपासणीसाठी बाहेर गेलं तर आपण अडीच हजार रुपये खर्च येतो ती तपासणी पूर्णपणे मोफत या आस्था कॅन्सर पूर्व तपासणी जनजागृती अभियानामध्ये आपण करत आहोत मोफत आरोग्य शिबिरांचंसुद्धा आपण आयोजन करतो आहे मोफत नेत्र तपासणी शिबिरांचा मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरांचा आयोजन करतो आहे आत्तापर्यंत गेल्या एक वर्षामध्ये शंकराय हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण ही जी शिबिरं आयोजित करतो आहे श्री हॉस्पिटलच्या माध्यमातून आयोजित करतो आहे शंकराय हॉस्पिटल हे भारतातलं अद्यावत हॉस्पिटल आहे आणि या हॉस्पिटलमध्ये आपण मोतीबिंदू शस्त्रक्रिया करत असताना जवळपास एक वर्षात तीन हजार लोकांना आपण नवी दृष्टी देण्याचं काम केलेलं आहे आणि हे देत असताना त्यांच्याकडून एकही रुपया घेतला गेला नाही पूर्णपणे मोफत हे ऑपरेशन आपण करतोय हृदयरोगाचे ऑपरेशन असतील इतर ऑपरेशन असतील हे सगळे पूर्णपणे मोफत करण्याचं काम डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आपण करतो आहे या उपक्रमासाठी अनेक लोकांचं अनेक वैद्यकीय अधिकाऱ्यांचं आम्हाला या निमित्तानं सहकार्य लाभत आहे त्याचबरोबर एक महत्त्वाचा उपक्रम जो ज्येष्ठांसाठी आपण करतो आहे त्या उपक्रमाचं नाव आहे एक आधाराची काठी आजी आजोबांसाठी या उपक्रमाअंतर्गत आत्तापर्यंत जुन्नर तालुक्यातील जवळपास आठ हजार ज्येष्ठांना आपण आधार काठ्यांचं वाटप केलेलं आहे व्यासपीठावर बसलेले अनेक मंडळी आहेत मोही असतील असतील दादा असतील अनेक मंडळी असतील यांनी सुद्धा या उपक्रमाला आम्हाला खूप मोलाचं सहकार्य खरं तर केलेलं आहे दादांनी कळी उमलताना या उपक्रमासाठी सुद्धा आम्हाला मोलाचं सहकार्य केलेलं आहे खूप सारी कळी उमलताना ही पुस्तकं माहिती पुस्तकं आपल्याला त्यांनी छापून दिलेली आहे नऊ हजार ज्येष्ठांना आधार काठ्याचं वाटप आपण केलेलं आहे आणि ज्येष्ठांना आधार देण्याचं काम डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून केलेला आहे दुसरा महत्त्वाचा उपक्रम डिसेंट फाउंडेशनचा मोफत सामुदायिक सु विवाहसोहळा ज्या मुला मुलींना आईवडील नाही जी मुलं मुले आणत आहेत अशा मुलामुलींचं मोफत सामुदायिक सोहळे या ठिमा या ठिकाणी डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून केले जातात यासाठी आम्हाला आमचे महालक्ष्मी लॉन्जचे प्रशांत केदारी भाऊ प्रशांत भाऊ केदारी असतील यांचंसुद्धा अतिशय मोलाचं सहकार्य त्यानिमित्तानं लाभत आहे असो असे अनेक उपक्रम एक ना अनेक उपक्रम आपण डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून राबवतोय आजचाही उपक्रम त्या पद्धतीचा दिव्यांग बांधवांसाठी निश्चितपणे आत्तापर्यंतसुद्धा आम्ही काम करत आलेलो आहे आणि या पुढच्या काळात सुद्धा निश्चितपणे मोलाचं सहकार्य आम्ही करणार आहोत काम करत असताना जितूभाऊ असतील अतार सर असतील आदिनाथ सर असतील आमचे पुण्यातले बंधू माझे महेंद्र बिडवे असतील योगेश धर्मे असतील त्यांची सगळी टीम असेल परंतु या सगळ्यांच्या पाठीमागं ही व्यासपीठावर बसलेली सारी मंडळी आणि आपण सारे मंडळी आपल्या सगळ्यांची ताकद आहे म्हणून आम्ही खरं तर हे सगळं काम करू शकतो म्हणून आपल्याला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो पुनश्च एकदा व्यासपीठावरील मंडळींचं आपल्या सगळ्यांचं मनापासून या कार्यक्रमाच्या निमित्तानं सहर्ष स्वागत करतो आणि थांबतो धन्यवाद भाऊ मनापासून धन्यवाद तर असं म्हटलं जातं की देणाऱ्यानं देत जावं घेणाऱ्यानं घेत जावं घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे शब्दशा अर्थ नाही परंतु देणाऱ्याचं दातृत्व आपण घेतलं पाहिजे डिसेंट फाउंडेशन ज्या पद्धतीने गेली आठ वर्ष समाजामध्ये समाजातील घटकांसाठी त्या ठिकाणी सातत्यानं काम करत आहे हे दातृत्वाचं आपण गुण घेतला पाहिजे असं मला वाटतं डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्रजी बिडवाई साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी झाला पाहिजे